काका, गाडी किती वाजता आली होती आणि कसा प्रकार घडलेला आहे पाहिला इथे?
गाडी नाशिककडनं 10:15 वाजता आली. ते आल्यानंतर गाडीने डायरेक्ट जंप घेतला आणि ती डायरेक्ट आमच्या घराच्या कालम आहे त्या कालमला ठोकलं. ठोकल्यानंतर आवाज आला, इतका भयानक आवाज आला तर आम्हाला एकदम म्हणजे जास्ती भरून गेली. आणि नंतर आम्ही बाहेर निघालो तर पाहतच इथं गाडीमध्ये माणसं.
साधारण किती माणसं होते?
7 माणसं होते, 3 लेडीज, एक मुलगा, एक मुलगी. ते ड्रायव्हर जागेवर गेले होते आणि एक मुलगा आणि तो म्हातारा तो थोडासा दुखदुखीमध्ये होते, ते त्यांना डायरेक्ट कवल हॉस्पिटलला घेऊन गेले. बाकीचं काही नाही, पण सर्व आवाज आला आल्यानंतर आम्ही आरडाओरडा केला, पब्लिक जमा झाली, त्यांनी सर्व त्यांना बाहेर काढलं. तर परत ॲम्ब्युलन्स गाड्या आल्या, पोलीस आले, PSI आले, सर्व लोक जमा झाले, पत्रकार आले. त्यांनी ताबडतोब व्यवस्था करून त्यांना डायरेक्ट काटेज हॉस्पिटलला नेलं. तर आवाज आता भयानक हो, आवाज जास्त होता.
आवाज जास्त होता.
जर कालम राहिला नसता तर आमच्या घरामधले सर्वच माणसं गेले असते.
जागेवर गेले?
हां, जागेवर गेले असते.
बरं, रात्री जेव्हा ॲक्सिडेंट घडला तेव्हा तुम्ही जागे होते का झोपले?
नाही, मी झोपलो होतो. माझा मुलगा नक्कीच बाहेरून येत आला होता पुण्याहून. त्याने गाडी लावून घरामध्ये प्रवेश केला. प्रवेश केल्यानंतर त्याने हातपाय एक शर्ट काढला, हातपाय धुवायला धुतले, तसंच पॉट झाला. तर मीच घाबरून गेलो होतो की मला काय बुवा नक्की झालं हे. आंध्राचं काही दिसत बी नव्हतं, रोडवर बी गर्दी नाही, काही नाही बुवा. बाहेर निघालो पाहत होतो इथे पुढे असं गर्दी, गाडीवर चालायला लागलं आहे.
रस्त्याला काही गाड्या
रस्त्याला काही अडचण आली नाही, गाडी आल्या नाही, डायरेक्ट गाडीने 17-50 फुटावरून जंप घेऊन डायरेक्ट गाडी याला आदळली. गाडी इतकी भयानक स्पीडली असेल, इतका फास्ट आवाज झाला भयानक.
नजर.